जय शिवराय मित्रांनो, आपण आता आलेलो आहोत भोरमध्ये. भोरमध्ये बरेचसे किल्ले आहेत. भोरला एक शिवकालीन बराचसा इतिहास आहे. सो भोरच्या आसपास बरेचसे किल्ले, जुने वाडे वगैरे बरंचसं काही बघण्यासारखं आहे. सो आज विचार केला की एक सोपासा किल्ल्याला एक व्हिजिट आज करावी. सो आत्ता आपण भोरमध्ये आलेलो आहोत. भोरमधून छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या इथून आत्ता आपण निघालो आहोत आणि आपण आता चाललो आहोत भोरपासून अगदी जवळ असलेला किल्ला केंजळगड. केंजळगड किल्ल्याविषयी थोडीफार माहिती वाचण्यात आलेली आहे. फारसा मोठा असा इतिहास किल्ल्याला नाही आहे, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांकडे हा किल्ला होता. तो केव्हा त्यांनी जिंकला वगैरे याचीही नोंद इतिहासामध्ये सापडते. या किल्ल्याचं दर्शन म्हटलं एकदा घेऊच यात, कारण भोरपासून अगदी हाकेच्या अंतरावरती असलेला हा किल्ला, आपल्याला तिथूनच रायरेश्वर पठारावरती पण जाता येतं. आपल्याला इतिहासामध्ये पहिल्यापासून शिकवलं गेलं की रायरेश्वरावरती छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली. सो याच रायरेश्वराला आपण आज व्हिजिट करणार आहोत. प्राचीन रायरेश्वराच्या शिवमंदिराचं आज आपण दर्शन घेणार आहोत. केंजळगडला जाण्यासाठी आपल्याला, तुम्ही जर पुण्यावरून येत असाल तर साधारणतः 80 ते 84 किलोमीटरचं डिस्टन्स आहे आणि PSMCवरून आलात तर ऑब्व्हियसली 25-30 किलोमीटर तुमचे अजून वाढतील. सो केंजळगडला जाण्यासाठी तुम्हाला जर तुम्ही ST बसने वगैरे जायचा प्लॅन करत असाल तर तुम्हाला सगळ्यात आधी भोर ST स्टँडला येऊन केंजळगडच्या पायथ्याशी जवळ असलेल्या गावापर्यंत तुम्हाला ST bus पकडावी लागेल आणि तिथून तुम्ही चालत हा ट्रेक करू शकता. आणि जर तुम्ही कार किंवा बाईकने येत असाल तर तुम्ही भोरमध्ये फर्स्ट सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला भोरमध्ये पोचावं लागेल. तुम्ही ते जर पुण्या साईडनं आलात तर तुम्ही कापूर होळच्या इथूनही राईट टर्न घेऊ शकता. पण सध्या भोरमधला कापूर रोड ते भोर हा रस्ता बराचसा खोदलेला असल्यामुळे तो रस्ता सध्या तरी रिकमेंड करता येण्यासारखा नाही आहे, कारण बराचसा स्लो आणि खराब रस्ता आहे एकदम. तर तुम्ही शिंदेवाडीतून राईट टर्न घेऊ शकता. नीरा नदी क्रॉस केल्यानंतर जो राईट टर्न भोरकडे येतो शिंदेवाडीतून, तो राईट टर्न तुम्ही घेऊ शकता. तो राईट टर्न आपल्याला घेतल्यानंतर सरळ आपल्याला भोरमध्ये सोडतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या इथून पण आपल्याला सरळ यायचं असतं. पुढे सरळ आल्यानंतर मग पुढे आपल्याला एक लेफ्ट टर्न जातो, जिथे मार्गदर्शक फलक लावलेला आहे. रायरेश्वरकडे रोडची त्यांनी दिशा दाखवली आहे. सो असं आपण केंजळगड आणि रायरेश्वरला पोहोचू शकतो भोर मार्गे. बाकी तुम्ही कोकणातून मुंबईवरून येत असाल तर मुंबईवरून महाडवरूनही तसं तुम्ही येऊ शकता. जर तुम्हाला पुण्यातून यायचं नसेल तर महाडवरून येताना तुम्हाला वरंधा घाटातून यावं लागेल. पण सध्या जर तुम्हाला महाड मार्गे वरंधा घाटातून यायचं असेल कोकणातून किंवा मुंबईमधून तर भोर मधला वरंधा घाट हा सध्या बंद आहे, त्या रस्त्याने येता येणार नाही.
भोरकडून छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाच्या इथून पुढे आल्यानंतर आपल्याला एक 4-5 किलोमीटरवरतीच एक लेफ्ट टर्न आला होता. लेफ्ट टर्न मारला आपण की हा रायरेश्वरकडे जाणारा रोड लागतो. सरळ गेलो तर आपल्याला तो वरंधा घाटाकडे नेतो, म्हणजे तो खाली महाडमध्ये कोकणात उतरतो. सध्या तुम्हाला सांगायचं झालं तर वरंधा घाट हा 31 मे पर्यंत सर्व वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आलेला आहे. रायरेश्वर आणि केंजळगड याचं डिस्टन्स काही फार काही मोठं नाही, शेजारी शेजारीच ऑलमोस्ट आहेत. मी पहिल्यांदाच चाललो आहे, म्हणून बघू शकतो हा बोर्ड. आंबवडे, चिखलगाव, टिटेघर, चिखलावडे ही गावं या रोडवरती आहेत. चिखलावडे खुर्द, हे आत्ता आपण चिखलावडे खुर्द या गावामध्ये आहोत. रस्ता चांगला दिसतोय. हे बघा, इथून हा रस्ता उजवीकडे कारी या गावाकडे गेलेला आणि ह्याच कारी गावामध्ये कान्होजी जेधे यांचा वाडा आहे. मला नक्की व्हिजिट द्यायला आवडेल. आज जर वेळ मिळाला तर आपण कारी गावालाही व्हिजिट देऊयात आणि कान्होजी जेधांचं आपण वाडा नक्की बघूयात. एवढ्या मोठ्या इतिहासातल्या ह्या एवढ्या मोठ्या व्यक्तिमत्वाचं आपल्याला ते स्थळ पाहायला नक्की आवडेल. खरंच ह्या अशा स्थळांना आपण जेव्हा भेटी देतो तेव्हा एक जुनी आठवण, एक ऐतिहासिक ठेवा पण वाचलेल्या आत्तापर्यंत आपल्या वाचनात आलेला आहे. इतिहास आपल्या डोळ्यासमोर असा जणू काही आत्ताच घडलेला आहे अशा पद्धतीने उभा राहतो आणि सगळं स्फुरण अंगामध्ये आपल्या संचार. केंजळगडला दोन अजूनही इतर नावं आहेत. एक तर त्याला केळंजा असाही इतिहासामध्ये उल्लेख आढळतो आणि मनमोहनगड. म्हणजे महाराजांनी हा किल्ला जिंकल्यानंतर बऱ्याचशा किल्ल्यांचं महाराजांनी नावं बदलली. तर केळंजा किंवा केंजळगड याचं महाराजांनी मनमोहनगड असं नामकरण केलं. आपण जर पाहिलं तर तिथे बोर्ड लावला होता, जिवाजी महाले समाधी. जिवाजी महाले जर आपण सगळ्यांना इतिहासातलं हे व्यक्तिमत्व सगळ्यांना ठाऊकच आहे, निदान महाराष्ट्रामध्ये तरी सगळ्यांना ठाऊकच आहे. आपण म्हणतो होते जिवाजी म्हणून वाचले शिवाजी, आणि ही म्हण अशीच म्हटली पाहिजे. तो एकेरी उल्लेख अर्थ सोडून द्या. तर जिवाजी महाले यांची समाधी इथे आहे. इथून उजवीकडे आपण गेलो की जिवाजी महाले यांची समाधी, आणि इथून हा डावीकडे रोड चालला आपला रायरेश्वरला. त्यांना वेळ भेटला तर आपण नक्की ह्या समाधींचं दर्शन पण घेऊ, कारण प्रॉब्लेम असा आहे आज आपण अगदी संध्याकाळ होईपर्यंत थांबू नाही शकणार आहोत आज. त्याचं कारण म्हणजे आज इलेक्शन आहे आपलं बारामती मतदारसंघाचं, आज वोटिंग आहे. सो आज वोटिंग असल्यामुळे आपल्याला मतदान करायला जावं लागणार आहे. तर निदान निदान 5-5:30पर्यंत मी वोटिंगला तिकडे मतदान करायला मतदान केंद्रामध्ये कसं पोचेन अशा पद्धतीने मी इथून परत निघणार आहे. सो जेणेकरून एक 4 वाजेपर्यंत तरी निघता येईल असा माझा प्लॅनिंग असणार आहे. सध्या आपल्याला माहितीच आहे उन्हाचं भयंकर असं तांडव चालू आहे आणि ह्या उन्हाच्या भयंकर तडाख्यातून मी हे दोन्ही ठिकाणं एवढ्या जलद गतीने मी नाही करू शकणार, कारण हळूहळू जावं लागेल, ऊन भरपूर असणार आहे. त्यामुळे नेक्स्ट टाईम परत एकदा आपण भोरमध्ये येऊ.
कोरले गावामध्ये आहोत आपण आता आणि इलेक्शन असल्यामुळे लोक जमा झाले दिसत होते आपल्याला. ते इलेक्शन मतदान केंद्र होतं I think. अशा पद्धतीने आपण केळंजाच्या जवळपास पोचलेलो आहोत. आता हा घाटवरती चढून गेल्यानंतर आपण केळंजाला पोहोचू. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. सेपरेट व्हिडिओ केळंजा किल्ल्याचाही आपण अपलोड केलेला आहे, ते तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा. आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओज आवडत असतील तर लाईक कराच करा आणि असेच तुमचा सपोर्ट आणि सहयोग तुमचा लाभू द्या. काही मार्गदर्शन असेल तर कमेंट बॉक्समध्ये आपण कमेंट करून नक्की सांगावं. जय शिवराय.